पडलं गेलं लागलं आजारी बिजारी.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. तर हळूहळू अंधार होतोय आणि आम्ही निघालोय रायगडला. 6 जून 1674 म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजेच महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. तर उद्या आहे राज्याभिषेक सोहळा आणि त्यानिमित्ताने आम्ही चाललोय रायगडला. तर हा आमचा पूर्ण गावचा परिसर आहे, इकडे बघू शकता. तर आम्ही चाललोय बजरंग दलाच्या माध्यमातून. सो बजरंग दलाचे खूप आभार मानतो. दरवर्षी ते आम्हाला आवर्जून रायगडला घेऊन जातात. तर आम्ही सर्व आता बसची वाट पाहतोय. सोबत आपल्या दोघे भाऊ आहेत इकडे, निलेश आहे आणि नितेश आहे, तयारी करतात ते. तर बस आल्यावर आपण लगेच निघू. पुढचा जो प्रवास आहे तो तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कसे जातो, कुठे थांबतो, ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाहत राहा. तर मंडळी, गेला एक तास झाला आम्ही बसची वाट पाहतोय, पण बस काय अजून आली नाही. तर यावर्षी आपल्याला नवीन चेहरे जॉईन झालेत, दाखवतो तुम्हाला आपल्यासोबत कोण कोण आहे ते. इकडे बघा, स्वतः देवा येडे आपल्यासोबत आहे. त्याच्यानंतर इकडे बघा, मास्टर ब्लास्टर प्रमोद मडवी यावर्षी पहिल्यांदा येतोय. हो, घेऊ ना, जाऊ ना, जाऊ. इकडे निलेश आहे, इकडे नितेश आहे. तर बघूया आता, वाट पाहतोय पण बस अजून आली नाही. तर मित्रांनो, बस आलाय आपली फायनली. इकडे आहे कॅबिन, समोर आहे बाप्पाची मूर्ती.
ए, थांब थांब भाई, 2 मिनिटं थांब.
हा, ये ना. या साईडला बघा, CCTV camera.
इकडे सर्व मित्र आले आपले गावचे.
युट्यूबर आहेत, सर्वांनी सबस्क्राईब करा.
इकडे सर्व आपले गावचे मित्र आले आहेत. बघा, पूर्ण बस एकदम पॅक झालेलं आहे. या साईडला तीन सीटची जागा आहे इकडे, या बाजूला दोन सीटची जागा आहे. जवळजवळ पूर्ण बस ही पॅक झालेली आहे बघा. इकडे बसलेत बघा देवा आहेडा, प्रमोद मडवी, सर्व रुपेश आहेडा, महेश, स्वतः बजरंग दलाचे सचिव आपल्यासोबत आहेत. इकडे सर्व आपले मित्र किरण वगैरे आलेले आहेत. तर आता आपण निघतोय.
Welcome to A2 Sweet Restaurant. यहाँ आपका welcome नहीं, ग्रैंड welcome होगा। 10
सो मंडळी, पोहोचलोय पनवेलला. गावावरून 11 वाजता निघालेलो, तर आत्ता वाजले 3. 3 वाजले आम्हाला पनवेलला पोहोचायला. मध्ये मध्ये आम्ही ब्रेक घेत आलो, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. तर आत्ताही आम्ही चहा पाण्यासाठी थांबलोय. सर्व बस इकडे पार्किंगला लावलेत आणि पुढे अजून आपल्याला मडगाव, त्याच्यानंतर महाड आणि मग रायगड. तर उद्या सकाळी साधारणतः 7-8च्या दरम्यान आपण रायगडला पोहोचणार. तर पुढे तुम्ही बघा आता कंटिन्यू. इकडे बघा, सर्व मित्र आपले नाश्ता करण्यासाठी गेलेत. तर अर्धा प्रवास आपला जवळजवळ झालेला आहे आणि अर्धा अजून बाकी आहे. तर आधी पोटोबा आणि नंतर विठोबा. तर इकडे आपली जेवणाची सोय केली. लोकेशन आहे माणगाव सोनसई आणि स्वतः आपल्या बरोबर आहे देवाभाई, अजून पक्क्याभाई. तर देवाभाई आता मैदानामध्ये उतरलाय, बघू किती चौकार षटकार मारतो. हा, रात्री त्याने बसमध्ये धुमशा उठवला ना, डायरेक्ट कल्याणपासून नाचायला सुरुवात केली ती डायरेक्ट पनवेलपर्यंत. लय धुमशा उठवला होता.
आता चालू आहे इकडे. लोकेशन बघा कुठे आहे, एकदम पूर्ण असं जंगलाच्या ठिकाणी आलो आहे जेवायला. सो चला मंडळी, पटापट जाऊन आणि जेवण करून घेऊया. देवाभाई आता परत एकदा एंट्री करेल वाटतं बसमध्ये. हां, पहिला फोटोबा करू दे, नंतर मग बघू आपण ढुमशा बसमध्ये.
जेवण तर घेऊ.